सध्या राजकारणात पैशासाठी राजकीय नेते, लोकप्रतिनिधी कुछ भी करेंगे या भूमिकात असताना अपवाद वगळता सगळ्या नोकरशाहीने पैशासाठी लोकांच्या जीवाशी खेळ सुरू केला आहे. त्यासाठी अमाप पैसे कमवून स्वतःला फायदा देणाऱ्या खुर्चीवर फेविकॉल लावून चिकटून बसायचे, त्यासाठी वरिष्ठांना हप्ते द्यायचे आणि लोकांना लुटायचे, असा हा खेळ सध्या सुरू आहे. बदलापूर नगरपालिकेत सुमारे वीस वर्ष ठाण मांडून बसलेल्या अग्निशमन दलातील एका बांडगुळाने शहरातील सामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळ करून तो कसा कोट्याधीश झाला याची कहाणी ऐकूया. गेली वीस वर्षे या अग्निशमन अधिकाऱ्याने बदलापूर नगरपालिकेत आपल्या पदावर कोणालाच येऊ दिले नाही, कारण याला अग्निशमन यंत्रणा संदर्भात ना हरकत आणि परीक्षण यामधून जी कमाई सुरू झाली त्यातून मिळणाऱ्या लाखो रुपयातून याची अय्याशी इतकी वाढली आहे की याने कोट्याधीश होण्यासाठी आजूबाजूच्या नगरपालिकामध्ये देखील हातपाय पसरायला सुरुवात केली आहे. मिळणाऱ्या कमाईतून वरपर्यंत पैसे देऊन कनिष्ठ पातळीवर असलेल्या अधिकाऱ्यांना पदोन्नती मिळणार नाही याचा बंदोबस्त करण्यासाठी फिल्डिंग देखील लावली आहे. त्यामुळे बदलापूर मूळपद अंबरनाथचे आणि मुरबाड नगरपालिका या ठाणे जिल्ह्यातील तर रायगड जिल्ह्यातील कर्जत आणि खोपोली या दोन नगरपालिकांचा अतिरिक्त कार्यभार या मुजोर अधिकाऱ्याने मिळवला आहे. अंबरनाथ ते खोपोली या दोन पालिकेत रोडने सुमारे साठ किलोमीटरचे अंतर पार करण्यासाठी दीड तास एवढा वेळ लागतो. त्यामध्ये अंबरनाथ, मुरबाड, कर्जत आणि खालापूर या तालुक्यातील ग्रामीण भागसुद्धा या अधिकाऱ्याच्या ताब्यात येतो. या पाच शहरात मोठ्या प्रमाणात औद्योगिक वसाहती असून मोठ्या प्रमाणात शहरीकरण झाले आहे. इमारती, हॉस्पिटल, हॉटेल्स, शाळा यांची संख्या हजारोमध्ये असून अग्नितांडव झाल्यास हा अधिकारी कसा काय नियोजन करू शकेल हा मोठा प्रश्नच आहे. म्हणजे वरकमाईच्या पैशासाठी लोकांच्या जीवाशी खेळ चाललेला आहे. महाराष्ट्र राज्याचे अग्निशमन संचालक संतोष वारिक यांच्या पापातील तो वाटेकरी असल्याचे दबक्या आवाजात बोलले जात आहे.
त्यात भर म्हणजे विद्यमान मुख्याधिकारी यांचाही तो साथीदार असल्याची सगळीकडे चर्चा आहे. आता या अग्निशमन अधिकाऱ्याला फक्त पैसे कमवून आणि अलिशान जिंदगी जगण्यासाठी लाखो रुपयांची उधळपट्टी करून त्याला काही मजा वाटत नव्हती, म्हणून की काय त्याला प्रतिष्ठा हवी होती. त्यासाठी मग त्याने लाखो रुपये खर्च करून एक बनावट डॉक्टरेट मिळवली. वास्तविक पाहता शासकीय सेवा शर्ती नियमानुसार शासनाची पूर्वपरवानगी घ्यावी लागते, पण तसे न करता त्याने समाज माध्यमातून स्वतःची डॉक्टर ही पदवी जाहीर केली. मग सोनोने महाशय डॉक्टर भागवत सोनोने झाले. आज या पाच शहरातील कोणत्याही हॉटेलचे फायर audit झालेलं नाही, पण याला आणि त्याच्या चमच्यांना, चेल्यांना सगळ्या हॉटेल्समध्ये काहीही मोफत खाता पिता येते. वर महिन्याला एक पाकिट आहेच. लक्षात घ्या, तिथे जेवणासाठी कुटुंबासह आनंद घ्यायला जाणाऱ्या कुटुंबांचा काय दोष? जर तिथे आग लागली तर? एकूणच सगळीकडे अग्निशमन यंत्रणा भागवत सोनोने या भ्रष्ट अधिकाऱ्याच्या कारभाराने गंज लागून मोठ्या जीवितहानीची वाट बघत आहे. पुढील भागात पहा, अग्निशमन अधिकारी स्वतःच ठेकेदारी करून निकृष्ट अग्निशमन यंत्रणा कशी उभारतो व स्वतःच कशी प्रमाणपत्र देऊन प्रमाणित करतो आणि त्यामुळे लाखो लोकांचा जीव कसा धोक्यात आहे. हे सर्व कारनामे फक्त बघू नका, तर शेअर करून, व्हायरल करून जनजागृती करा. कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. लक्षात असू द्या, तुम्ही तुमचे कुटुंब सुरक्षित नाही. आपले बदलापूरसाठी मनोज वैद्य, ध्वनी मोरेश्वर बागडे.